नमस्कार, मी सुनील दामोदर पवार, ठाणे बाळकुम येथे राहतो. मी चोवीस ऑगस्टला मला सकाळी अचानक अटॅकचं वाटलं आणि मी खूप सिरियस झालो. त्याच्या डॉक्टरनी मला ॲडमिट केलं हॉरिझॉन हॉस्पिटलमध्ये. डायरेक्ट डॉक्टरनी लगेच बायपास केली माझी, सॉरी, अँजिओप्लास्टी केली माझी. एक अँजिओप्लास्टी केली आणि सांगितलं अजून दोन ब्लॉकेज आहेत. पण विक्रीस पण फ्लो आल्यामध्ये मग घरी पाठवलं मला. मी पंधरा दिवसांनी घरी आलो आणि माझ्या वहिनी भेटला, समिता पवार. त्यांनी मला सांगितलं, तुम्ही काही करण्यापूर्वी माझं आयटम वापरून बघा आणि नाही खात्री पडली तर मला परत द्या. त्यांनी मला एवढा कॉन्फिडन्स दिला की मला खूप त्याचा विश्वास वाटला आणि मी ते मनापासून घेतलं, मला हरकत नाही. त्यांनी पैशाचा विचार केला नाही, पण माझ्यासाठी त्यामुळे तुम्ही वापरून तर बघा. आणि मी खरंच घेतलं मी. आणि मी वाट बघत की डॉक्टरच्या लेट होईल तेवढं बरं होईल तेवढं. आणि मी खरंच सांगतो, बारा दिवसानंतर मी डॉक्टरकडे गेलो. डॉक्टरमध्ये रिपोर्ट बघितले. डॉक्टर कसं काय शक्य आहे? आणि डॉक्टरही खुश झाले की अरे वा, एवढं कसं थोड्या दिवसात शक्य झालं. आणि पुढचं माझे डॉक्टर मला बोलले होते की आपण अँजिओप्लास्टी दुसरं पण करूया, आपण सेकंड करूया म्हणून. पण डॉक्टरांना बोलले, डॉक्टर मला तर खूप बरं वाटतंय. डॉक्टर स्वतः बोलले, ठीक आहे, आपण वेळ काढूया थोडे दिवस. म्हणजे आता मला तर असं कॉन्फिडन्स आला की माझं तर होणारच नाही अँजिओप्लास्टी पुढे. म्हणजे या पंधरा दिवसात मला खूप इम्प्रुव्हमेंट भेटलेली आहे. आणि यापुढे मला, आणि आम्ही आता सध्या हे सगळे वापरतो आम्ही, पण माझी इच्छा आहे की अजून एक मला घ्यायचं आहे आणि मला ते बनवायचं आहे घरी पण आणाय मॅट अजून घ्यायची आहे आम्हाला एक, आणि ते घरी मुली सगळ्यांना वापरता येते. आणि मला खूप रे- म्हणजे मी पंधरा दिवसात एवढा कॉन्फिडन्स माझा वाढला आहे की भयंकर वाढला आहे. डॉक्टर स्वतः खुश, डॉक्टर म्हटले, अरे कमाल आहे तुमची गोष्ट. आणि आमच्या वहिनी, त्यांनी मला खूप कॉन्फिडन्स दिला, समिधा पवार, त्यांचं खूप मार्गदर्शन लाभलं. आणि त्यांनी मला स्वतः विचार नाही केला की तुम्ही घ्या आणि वापरून तर बघा. हा कॉन्फिडन्स कोणी देऊ शकत नाही सामान्य माणूस. ते म्हणजे एक मला म्हणतात ना, काय ते दैवी शक्ती मिळाली, कोणीतरी गायडन्स केलं आणि त्यांना सुचलं काय, ते आल्या. आणि भयंकर प्रकार आहे हा. आणि खरंच जादू म्हणतात ना, एक जादू म्हणतो, ऐ- ऐकतो आपण, पण मी अनुभवले पंधरा दिवसामध्ये की डॉक्टर सुद्धा चाट पडले की कसं काय शक्य झालं. मी घरी आलो तेव्हा मी वॉकरने चालायचो, मला एक माणूस पकडायला लागायचं. मी आठ दिवसांनी वॉकर सोडला, मग मी एका काठीवर चालायला लागलो. आज मी माझ्या पायाने स्वतः बाथरूमला जातो येतोय. हे डॉक्टरांना सांगितलं, डॉक्टर खूप खुश झाले. डॉक्टरने फक्त थम्सअप केलं मला की बिल खूप चांगली आहे. पण डॉक्टरांना हे माहिती नाही, मी अजून सांगितलं नाही का, जेव्हा डॉक्टर मला सांगतील तुमच्या याच्यापेक्षा काही गरज नाही, याची मी वाट बघतोय आता.
वा वा, होणार तुमचं, होणार होणार होणार.
एवढं झालं तर मी जिंकलो म्हणायचं. आणि खूप खूप धन्यवाद सगळ्यांचे त्याबद्दल.
ग्रेट.
मी तुम्हाला जे एवढं सगळं सांगितलं, ज्या प्रोडक्टवर सांगितलं, त्याचं मी नाव विसरलो होतो, पण हे ई बायोमॅट्रिक प्रोडक्ट आहे. हे हे खूप इम्पॉर्टंट आहे. याच्या माझी प्रगती झाली म्हणजे याच्यामुळे झालेली आहे सगळं. आणि याच्याबद्दल मी खूप खूप धन्यवाद.